बोलू का त्याच्यात?
sanchi.
तर गाईज, भरपूर पाऊस झालेला आहे इकडे. तर मी आधीच बाहेर आली होती, तर आमच्या इथे बाजूला जे राहतात ना, त्यांनी मला डायरेक्ट खेचून घेतलं आणि मला पूर्ण ओल्लं केलं. तर आम्ही पूर्ण पाण्यात भिजलेले आहेत. बघा, मुलं किती खेळतात. पाऊस बघा, आमच्या इथे किती झालेला आहे. sanchi, भरपूर पाऊस झालेला आहे. बघा, आम्ही एक तास झाले भिजत आहे. कधीपासून पाऊस आता जरा कमी झालाय. पण सर्वजण गेले आपल्या आपल्या घरी. माझी मम्मी पण होती, पण गेली.
The next morning.
So hey guys, welcome to my YouTube channel. तर Karishma Jadhav यूट्यूबवर तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आज भिजणार आहे पावसामध्ये. तर आम्ही कशी मजा करतो, तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा आणि एन्जॉय करा. चला. तू हा गाणं बोलते, कुठलं गाणं बोलते बोल. बघा, आता हे पाच जण डान्स करा करा, चला.
बादल बरसा मी चली, सावन को पानी, चीसो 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 मौसम छाया, अब तो जवानी
ते करतायत. बस बस बस. सांचीतून तुम्हाला कोणाचा डान्स आवडला तर आम्हाला कमेंट्स करून सांगा ना sanchi.
माझा लाईक करा, शेअर करा.
तर बघा, मस्त आम्ही आता एक रील काढलेली आहे.
पावसाची वाट बघतोय, पावसच होईना.
माझं नशीबच खराब आहे, मी जेव्हा घरी गेल्या वेळेस पण
और देखो sanchi को दीदी.
पाऊसच नाही.
आम्हाला व्हिडिओ काढायचा होता, ब्लॉग काढायचा होता पावसात, तर पाऊसच ना आला. शुभांगी होती तर.
मीच घरी होती.
हा, ह्याच घरी होत्या. तर मस्त येतो.
पाऊस बिलकुल नाही आला.
काल तर मी एवढी भिजली, भरपूर भिजली.
आभाळ एवढं येत आहे, एवढं येत आहे, पण पावसाचीच वाट केली.
काल तर आम्ही एवढं भिजलो, भरपूर म्हणजे खूप भिजलेलो, पण काल मी ब्लॉग नाही काढला. आज काढते, तर बघू आता पाऊस येतो का.
हा, काढतो.
चला. हा, परत आई पटकन झालं मला.
पाणी.
आणि लाली लाल लाल दिसते मी भारी गजब माझा कार.
आता वाईट मानावरती.
जाऊया पाखरा संग. गाणं.
फिरूया पाखरा संग.
अंगाला भिडू दे अंग,
तुझं माझं जुळं.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामे.
हे बघा, तुझं
मेरी राहों में फूलों का रस्ता है मेरा सामे. सोने की अगर अकबर ने बंटाड़े ना समे.
जवानी फुलवर.
लावूनी आले मी आज.
पाऊस.
आता नका बघू अहो येते मला लाज. केले शिंगार घातलाय साज. दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ए नखरेवाली कुठं निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल लाल गुलाबी मोरणीची चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. दिसते मी भारी माझा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. दिसते मी भारी.
राजा फोटो माझा.
मजा.
नन्नारे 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 नन्नारे
येते येते.
चला आता तो पिक्चर असतो ना लगान, तेव्हा पावसाची वाट बघते तसं आम्हाला झालं. ना?
मेघा बरसा काली मेघा काली मेघ.
हा. ते कोणतं गाणं आहे? तो लगान पिक्चर आहे ना, त्याच्यामध्ये कसं आमिर खान पावसाची वाट बघत असतो, तसं आम्ही बघतोय.
मम्मी वही कर रहा है. काली मेघा काली मेघा पानी तो बरसा, काली मेघा काली मेघा पानी.
पाणी तो बरसा. जेव्हा मी असं बोलते, सिद्धांत मला बोलला की तारक मेहतामध्ये पण असं झालेलं आहे, तर तेव्हा त्या लोकांनी पाईप लावला होता, तर आम्ही पण पाईप लावला.
आम्ही पण पाईप लावतो. आम्ही पण पाण्यात.
सिद्धांत, चालू पाय ना, चालू का बाय?
पाणीच यायला पण ढगाला आज काय झालं काय माहित.
असं थोडं पुढे ना.
ते बघ कसं.
परी पाईप नका
पावसाची वाट पाहिली, पाऊस आला नाही.
पाऊस आला नाही.
आग लगाई, आग लगाई,
बादल चली
मौसम छाया, सबको जवानी.
समजा. बापरे, पूर्ण ओलं झाले ते. अरे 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 अरे.
चला बसू मध्ये बसू.
हा, आता चला. हा, परत आई पटकन या.